थालीपीठ असू दे, पराठे असू दे, कुठलीही स्पेशल भाजी असू दे किंवा आणखी काही रेसिपी नवीन करायची असेल, तिखटा मिठाचे कुठलेही पदार्थ करत असताना या दोन वस्तू तर आपल्याला नेहमीच लागतातच. एक धणे पावडर आणि जिरे पावडर. बाहेरून विकत तर आपण आणतोच, पण आपण आज भरपूर दिवस टिकणारी धणे पावडर आणि जिरे पावडर घरीच कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करू नका. इथे मी एक वाटी धणे घेतलेले आहेत आणि एक वाटी जिरे घेतलेले आहेत. आता धणे जिरे मी व्यवस्थित असे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता इथं गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे तापण्यासाठी, त्यामध्ये घातले जिरे. जिरे आपण मीडियम हीटवरती व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जिरे भाजत असताना गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये, मीडियम गॅसवरती आपण जिरे भाजून घेणार आहे. एक 5 मिनिट लागतात आपले जिरे भाजण्यासाठी, खूप काही वेगळा वेळ लागत नाही. हे बघा, ऑलमोस्ट आपले जिरे भाजत आलेले आहेत. बघा तुम्ही, मी आता एका डिशमध्ये काढून घेतले आणि थंड करून घेते. त्याच कढईमध्ये आपण लगेच धणे भाजून घेणार आहे. धणे पण आपण मीडियम हीटवरतीच भाजायचे आहेत. अगदी लालसर होईपर्यंत धणे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. धणे जिरे भाजून घेतल्यामुळे त्याचे पावडर जे आहेत ते भरपूर दिवस टिकतात, त्याला आळेजाळी होत नाही. बघा इथे आपले धणे पण भाजून झालेले आहेत. याला आता एका डिशमध्ये काढून घेऊन थंड करणार आहे. तर गॅस मी बंद करते, गॅसवरून कढई आता खाली उतरते. तर इथे बघा आपले धणे पण छान असे भाजून झालेले आहेत आणि जिरे पण आपले मस्त असे भाजून झालेले आहेत. हे बघा, आता दोन्ही मी थंड करून घेतलेला आहे. जिरे आणि धणे थंड झालेले आहेत. याला आता मिक्सरमधून आपण वाटून घ्यायचं आहे. इथे बघा आपण धणे आणि जिरे मिक्सरमधून वाटून घेतलेले आहेत. हे बघा, मस्त असा खमंग वास सुटलेला आहे धण्याचा आणि जिऱ्याचा. हे बघा, धणे पावडर आणि जिरे पावडर मार्केटमध्ये तर सहज अवेलेबल आहे, पण इतकी खमंग वास देणारी किंवा इतकी खमंग वास असणारी धणे पावडर किंवा जिरे पावडर आज आपण घरीच बनवली. खमंग असा वास सुटलेला आहे धणे आणि जिरे पूडचा. मस्त अशी बारीक झालेली आहे, अगदी मार्केटमधून विकत आणल्यासारखी दिसते ही पावडर. एकदम झटपट तयार होते. आज आपण
आपल्या चॅनेलवरती पाहिलं
पदार्थांसाठी वापरली जाणारी धणे जिरे पावडर घरीच कशी बनवायची. सणासुदीचे दिवस चालू झालेले आहेत, त्या अगोदरच आपण गौरी गणपतीसाठी चकली बनवतो, शेव बनवतो, चिवडा बनवतो, त्यासाठी भरपूर उपयोग होतो धणे आणि जिरे पावडरचा.
तर ही धने जिरे पावडर नक्की घरी करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला माझा हा व्हिडिओ. व्हिडिओ तर खूप उपयुक्त आहे, तुम्हालाही नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, आणखीन सुद्धा भरपूर रेसिपी आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेल्या आहे, त्याच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की चेक करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.